नमस्कार, आज आपण बघणार आहोत नवरात्रातील घटस्थापना केलेली आहे तर घटाचे विसर्जन कसे करावे, कोणत्या दिवशी करावे, घट विसर्जनाच्या दिवशी काय करावे, घट विसर्जन झाल्यानंतर त्याच्या साहित्याचे काय करावे आणि नऊ दिवस उपवास केलेल्यांनी उपवास कधी सोडावा हे देखील आपण बघणार आहोत. थोडक्यात माहिती पाहूयात घट विसर्जनाच्या दिवशी काय करावे. अगदी शास्त्रोक्त पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगत आहे. चला तर सुरुवात करूयात. नवरात्रात नऊ दिवसात अगदी उत्साहाने नवदुर्गेचे आपण स्वागत करतो आणि त्यांची पूजा देखील अगदी मनोभावे करत असतो. तर या नऊ दिवसानंतर नवरात्रात जो आपण घट मांडलेला आहे, म्हणजेच असे म्हणतात नऊ दिवस सर्व देवांची पूजा करत नाहीत, देव घटी बसलेले असतात, देवी माता घटी बसलेली असते. नऊ दिवसाच्या घटस्थापनेनंतर घटाचे विसर्जन करतात. आपल्या कुळ परंपरेप्रमाणे कोणाकडे नवमीला घटाचे विसर्जन असते तर कुणाकडे दशमीला म्हणजेच विजयादशमीला घटाचे विसर्जन करतात. घटस्थापना केल्यानंतर नऊ दिवसाची पूजा आराधना मनोभावे केली जाते. घटाला दररोज एक माळ अर्पण केली जाते. असे नऊ दिवस आपण करतो. दहाव्या दिवशी दसरा साजरा केला जातो, म्हणजेच या दिवशी दसऱ्याला घटविसर्जन केलं जातं. कोणाकडे नवमीला केलं जातं. तर त्याचप्रमाणे आपण आज बघूयात घटविसर्जन कसे करावे. त्याचबरोबर घट विसर्जनाच्या दिवशी सकाळी शुचिर्भूत व्हावे, देवीला नमस्कार करावा, हळदी कुंकू फुले व्हावीत. मी तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे नऊ दिवस देवी घटी बसलेली असते, म्हणजेच नऊ दिवस आपण देवांची पूजा करत नाहीत. देवांना दुरूनच हळदी कुंकू अक्षदा फुले वाहत असतो आणि दररोज धूप दीप नैवेद्य आणि प्रार्थना करत असतो. हळदी कुंकू अक्षदा वाहून झाल्यानंतर देवीला मनापासून नमस्कार करावा. त्यानंतर ज्या दिवशी घटविसर्जन करायचे आहे त्या दिवशी आपल्याकडे देवीचा अभिषेक करावा लागतो, म्हणजेच पूर्ण आवरणाचा नैवेद्य दाखवून कुलाचार असतो. तर या दिवशी देवीचा कुलाचार अगदी शास्त्रोक्त पद्धतीने करून घ्यावा. देवीला अभिषेक करून त्यानंतर पूर्णावरणाचा नैवेद्य व आरती करावी. अभिषेक झाल्यानंतर घटातील ज्या माळा आहेत त्या वरती आपण टाकायच्या आहे, वरती काढून घ्यायच्या आहे घटातून आणि त्यानंतर त्यातले पाणी सगळ्या घरामध्ये शिंपडायचे आहे व बाकीचे उर्वरित पाणी तुळशीला किंवा बाकीच्या इतरत्र झाडांना टाकायचे आहे.
घट उचलल्यानंतर जे धान्य उगवले आहे ते धान्य आपण देवाला वाहत असतो. देवी मातेला प्रार्थना करून हे धान्य आपण देवाला वाहून घ्यायचे आहे आणि दसऱ्याच्या दिवशी हे धान्य सर्व देवांना म्हणजे गावातील देवांना वाहण्याची प्रथा बऱ्याच ठिकाणी आहे. ही महिला फुलाप्रमाणे जसं आपण गजरा केसामध्ये माळतो त्याप्रमाणे यातील थोडं धान्य केसामध्ये लावतात. नऊ दिवस आपण देवीची जी आराधना केलेली आहे त्याचप्रमाणे मंत्र म्हणत किंवा स्तोत्र म्हणत आपण देवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. घट विसर्जनानंतर या साहित्याचे काय करायचे आहे ते थोडक्यात आपण पाहूयात. नऊ दिवसाच्या माळा, फुले हे सगळं वाहत्या पाण्यात सोडायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये जे तांदूळ ठेवलेले आहेत तामणामध्ये ते ते तांदूळ आपण पक्ष्यांना खायला द्यायचे किंवा घरीच त्याचं खीर किंवा भात करून खाल्ला तरी चालतो. घटाच्या साईडला जे उर्वरित धान्य राहिलेले आहे ते आपण दुसऱ्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनाला गावामध्ये देवांना वाहायला द्यायचे आहे. त्यानंतर घरातील मोठ्या माणसांना देऊन त्यांना नमस्कार करून आशीर्वाद घ्यावेत व बाकीचे धान्य वाहत्या पाण्यात निर्माल्यासोबत विसर्जित केले तरी चालते. आपण देवीसमोर ठेवलेले सौभाग्य अलंकार हे तुम्ही एखाद्या देवीच्या मंदिरात नेऊन अर्पण केले तरी चालतात किंवा एखाद्या सुवासिनीला ओटी भरताना दिले तरी चालते. त्यानंतर जो अखंड दिवा आपण लावलेला होता तो अखंड दिवा विझवायचा नाही, तो तसाच शांत होऊ द्यायचा. अगदी मनोभावे आपण जशी घटस्थापना केली आहे त्याचप्रमाणे एकदम विधिवत शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण ही उत्तर पूजा करायची आहे. विजयादशमीला शुभमुहूर्त काय आहे आणि त्या दिवशी काय करावे याचा मी व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे. दसऱ्याच्या दिवशी कोणती पूजा करायची व काय ही सर्व माहिती मी त्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा. घट उपवास कधी सोडावा, तर उपवास आपण कुलाचार झाल्यावर जो पूर्णावरणाचा नैवेद्य देवीला दाखवून आरती करतो त्यानंतर आपण दुपारी घटस्थापना विसर्जन केल्यानंतर उपवास सोडावा. नवदुर्गेला नमस्कार करून नऊ दिवसात सेवेमध्ये काही चुकले असल्यास क्षमा कर अशी याचना करावी व देवी मातेचे शुभ आशीर्वाद घ्यावेत. तर दसऱ्याचा विशेष व्हिडिओ मी टाकणार आहे, तो बघायला विसरू नका. धन्यवाद.